त्यांच्या स्वभावातील सरलता, निरलसता, नम्रता, सर्वांविषयीचं प्रेम, सेवाभाव, निरहंकारिता, त्यानंतर एक आदर्श कन्या म्हणून आईंची त्यांनी केलेली सेवा शेवटपर्यंत अंथरुणात होत्या, सगळं सरला ते करायच्या. त्यांचे कपडे खराब झालेले धुण्यापासून कधी त्यांनी बाईला सांगितलं नाही. साधी गोष्ट होती. त्यांचे केस आता म्हणजे होते म्हातारपणाचे असे, तर मी एकदा सहज सुचवलं की आता साधारण इतकं अंथरुणावर पडून असलं मनुष्य तर मग केस कमी करतात, म्हणजे हे करायला सोपं होतं, असं मी नुसता विषय स्वामींच्या तिथेही काढला. स्वामी म्हणले नाही काही करायचं नाही, ते सरला ते सगळं त्यांचं व्यवस्थित करतात. आणि सरला ते अक्षरशः ते केस असे घेऊन त्यांचे ते कॉटवरच पडलेल्या, पण बाजूला काढून ते धुवून हे करून विंचरून, म्हणजे कधीही त्यांनी त्याच्यामध्ये जरा देखील हायगय केलेली नाही, कुठं बेडसोर झालेलं नाही. नऊ वर्ष अंथरुणावर होत्या, पडून सगळं त्यांना भरवावं लागायचं, म्हणजे खीर म्हणा हे म्हणा वगैरे असं सगळं. तर अशा स्थितीमध्ये नऊ वर्ष त्यांनी जी सेवा केली त्याचा उल्लेख हे सगळं कुठं बाजूलाच राहिलं. त्यामुळे आदर्श कन्या, आदर्श पत्नी, आदर्श माता आणि पुन्हा सगळ्या जसं त्यांच्या म्हटलं ना कार्यामध्ये सहधर्मचारिणी म्हणतात तसं सगळ्या कार्यात त्यांच्या जोडीनं उभ्या राहिल्या. त्यांच्यामुळे सगळ्या स्त्रियांना परमार्थ मार्गात स्वामीजींच्या जवळ जाता आलं, त्यांच्याकडून शिकता आलं. कारण प्रत्येक ठिकाणी स्वामीजींच्यावर सरला ते असायच्याच, कुठेही जायचं असो काही करायचं असो, स्वामी म्हणले सरला ते चला निघायचं आहे, की गॅसवर काय असलं की गॅस बंद केला, चप्पल चालते की चालल्या लगेच, कुठं काय हा प्रश्न नाही. जे स्वामी करतील ते बरोबर, हा पूर्ण इतकी त्यांची त्याच्यावर निष्ठा होती की त्यांनी असं बस म्हटलं की बसायचं, उठ म्हटलं की, अर्थात स्वामीजी अतिशय सर्वांच्याशी प्रेमाने सगळं सगळ्यांची मन सांभाळूनच सगळं करत होते. तथापि ह्यांची जी जोड त्यांना मिळाली ना ती अगदी विलक्षण होती शेवटपर्यंत, शेवटच्या आजारपणात वगैरे ह्याच्यात सुद्धा स्वामीजींची वैयक्तिक सगळी सेवा सरलातच करत होत्या. मग नंतर जेवायला करून घालणं, अमकं तमकं औषधाचं हे ते बाकीची मंडळी बघत होती, पण बाकी सगळ्या त्यांच्या गोष्टी सरला ते असे कितीतरी त्यांचे गुण सांगण्याजोगे होते की अतिशय सरदार कन्या श्रीमंतीतून आलेल्या, आणि मला आठवतं त्यांनी दाखवली ती खोली आम्हाला, दहा बाय सहा सुद्धा खोली असेल नसेल त्याच्यात ते येऊन राहिल्या होत्या. म्हणजे स्वामींची आई, बहीण आणि हे दोघं जण लग्न झाल्यानंतर तेवढ्या जागेमध्ये ते येऊन राहिले होते रास्ता पेठेत. आम्हाला ती खोली दाखवली होती, आम्ही नंतर जाऊन बघून आलो होतो. चटया टाकायची, ओल असायची जमिनीला, पण त्या ते स्वामी त्यांनी कधी कुरकुर म्हणून केलेले नव्हते. आता भाजीपाला महाग झाला, पण त्यावेळेला रोज दुकानातून जाताना एक रुपया फक्त न्यायचा भाजीला, आणि तेवढ्यामध्ये भाजी ती बसवायची.
अशा तऱ्हेनं त्यांनी सगळं केलेलं आहे, इतक्या काटकसरीनं. आणि पण कधी कुरकुर नाही, कधी त्यांचा चेहरा त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे, रडलेले आहेत किंवा तक्रार केलेली आहे, कधी नाही. लक्षात आलं? रडण्याचा सूर नव्हता कधी. हां, केव्हाही बघावं तेव्हा आनंदात, प्रसन्न, शांत, समाधान, सुहास्य वदन, प्रसन्न दर्शन, असं त्यांचं वर्णन केलेलं स्वामींनी. अशाच होत्या. आत्ता आता आजारी आहेत त्यामुळे त्यांना आता थोडंसं होत नाही, पण असं सगळं त्यांचं होतं. आणि त्यामुळे आम्हा सर्व लोकांना, सगळ्या स्त्रियांना स्वामी त्यांना प्रत्येक गोष्ट आधी सांगायचे, अमके अमकेची ही परिस्थिती आहे बरं का, अशी अशी आहे, आपल्याला तिला आता वर काढायचं आहे. बस एवढं कळलं की स्वामीजींच्या बरोबरीने त्याच्यासाठी माझ्या किती वेळा माझ्या घरी आलेले आहेत. मी जर चार दिवस गेले नाही तर स्वामीजी म्हणायचे का आले नाहीत बघून ये, की सरला ते दुकानातून उठायचे ते घरात किंवा दवाखान्यात यायचे, का चार दिवस आला नाहीत तुम्ही, घरात काय अडचण आहे का, काय झालं. अशी म्हणजे आपल्या मुलाची जशी काळजी घेतो तशी त्यांनी सगळ्यांची काळजी घेतली शेवटपर्यंत. हे जे त्यांना आपण म्हणजे माझा मुलगा बंड्या बस, त्याच्या भोवती बाजूला इकडं तिकडं तिकडं आपल्याला बघायला फुरसत नाही, असं कधी झालं नाही. आपल्या मुलांचं तर सगळं केलंच, परंतु त्याबरोबर सगळ्या साधक विश्वाच्या त्या आई बनल्या. आणि म्हणून काल एकीने सांगितलं, मी त्यांना सरलाताई म्हणत होते, तर स्वामी म्हणाले लहान आहे सरलाताई म्हणू नये, त्यांना आई म्हणावं. ते म्हणले मला इतकं आवडलं तेव्हापासून मी आई म्हणायला लागले आणि आईचं प्रेम मला मिळायला लागलं. कोणी दुःखी कष्टी जीव आला तर स्वामी म्हणायचं सरलाताई घे तिला पदराखाली, असं म्हणायचं. एवढं म्हटलं की स्वामी सरलाताईने लगेच तिला बोलावं, विचारावं, खायला प्यायला घालावं, काय घरात होतं काय नाही. स्वामींशी इतकं बोलायला होत नसे, पण सरलाताई सगळे विचारून घ्यायचं, काय तिची अडचण असेल काय नाही ते. म्हणजे एक प्रकारचा दिलासा ज्याला म्हणतो. तरुण मुलांचे काही प्रश्न असायचे, घरात वाद असायचे, कित्येकांची लग्न ठरता ठरता सोनं देखील कमी पडलं होतं, तर सरलाताईने सोनं दिलं त्यांना, ते लग्न व्हायला पाहिजे म्हणून. लक्षात आलं? कुणाचं घर बांधायला काही कमी पडलं म्हणून मला ते केव्हा तरी म्हणायचे बोलताना, तुला सत्पात्री ब्राह्मण सत्पात्री पाहिजे ना कोणी, मी नाही का सत्पात्री, तुम्हाला जे द्यायचं असेल ते मला द्या, म्हणजे ते मी कसं कुठं वापरायचं ते बघायचे. त्यांना काय हवं होतं, त्यांना काहीच नको होतं, पण जे काही लोकांकडनं यायचं त्याचा उपयोग जो असायचा तो अशा एकेकाला उभं करण्यासाठी त्यांनी केला.